तर हे सिद्धेवाडी प्रकल्प हा जुना आहे, त्याचे डावे आणि उजवे कालवे होते, पण अस्तरीकरण नीट नसल्यामुळं त्या कॅनलमधलं पाणी बाहेर येत होतं आणि सगळ्या शेतकऱ्यांचं शेतीचं नुकसान होत होतं. त्या अनुषंगानं धरून आपण हा खूप जुना कालवा आहे सिद्धेवाडी डावा आणि उजवा, म्हणून आपण परत शासनाला पैसे धरायला लावले. त्याचा सगळा सर्वे करून अस्तरणी करून आपण दोन्ही कालवे हे ह्यामध्ये धरून त्याची मान्यता घेतली, सुप्रमा घेतली या GRच्या माध्यमातून. काल काही मंडळींनी त्याच्यावर थोडंसं पेपरला बातम्या देऊन पुन्हा लोकांच्या मध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न झाला. आम्ही आपली बाजू आपल्या पुढे मांडावी आणि या श्रेयवादाच्या किंवा एकमेकाच्या ईर्ष्येच्या लढाईमध्ये ही आज वेळ नाही. लोक बागा तोडायला लागलेले आहेत, फळबागा अडचणीत आलेल्या आहेत, जिरायत शेती कोलमडून पडलेली आहे, शेतकरी उद्ध्वस्त झालाय आणि मग या श्रेयवादाच्या आणि कुणाच्या तरी जिरवाईच्या नादात वेळ घालवण्यापेक्षा, त्रास एकमेकाला देण्यापेक्षा मी आमदारांना मागेही आवाहन केलं होतं की या प्रश्नासंदर्भामध्ये शेतकरी कोलमडलाय त्याला उभं करण्यासाठी खांद्याला खांदा लावून काम करूया आणि कुणी केलं काय केलं ह्या लढाया श्रेयवादाच्या ह्यात अडकून बसण्यापेक्षा ही वेळ नव्हे. तेव्हा आपल्याकडनंही त्या गोष्टीची निश्चितपणानं आपण काळजी घ्या. आम्ही आमच्या परीनं आमच्याकडून ती खोटं कुठं काय व्हावं ही काळजी निश्चितपणाने घेतोय, पण या लढाईमध्ये आता शेतकरी कोलमडलाय त्याला उभा करण्यासाठी तुम्ही वेळ द्या, तुम्ही त्यामध्ये सहभागी व्हा, हे आव्हान या निमित्तानं करतो. याच्यातून काही चांगली सद्बुद्धी त्यांना वाटली तर ते पुढे होतील, नाहीतर मग काय जे चाललंय ते शेतकरी लढ्याबरोबर तुम्ही किती लोकांच्या पुढे काय काय आणताय खोटं ते काढत बसायला वेळ जाऊ नये म्हणून ही आम्ही त्या भूमिका आपल्या पुढे व्यक्त केलेल्या आहे, आपल्या माध्यमातून त्या जाव्या.